Santosh देशमुखांना बलात्कार प्रकरणात अडकवण्याचा सुदर्शन घुलेचा डाव होता. विष्णू चाटे आणि सुदर्शन घुलेमध्ये झालेल्या चर्चेत हा कट शिजला होता. संतोष देशमुखाच्या हत्येच्या आरोपाखाली जबाबात या संदर्भातला उल्लेख असल्याचा आरोप anjali damania यांनी केलेला आहे. पाहूया.
संतोष देशमुखांना बलात्कार प्रकरणात अडकवण्याचा सुदर्शन घुलेनं प्लॅन आखला होता. आरोपपत्रातील एका जबाबात त्याचा उल्लेख असल्याचा आरोप anjali damania यांनी केलाय. अवादा कंपनीत झालेल्या प्रकारानंतर विष्णू चाटेनं सुदर्शन घुलेला झापलं होतं. दरम्यान त्याच वेळी सुदर्शन घुलेनं संतोष देशमुखांना अडकवण्याचा संपूर्ण कट रचला होता. तुला वॉचमनला मारायची काय गरज होती, आम्ही कमवायचं आणि तुम्ही गमवायचं, असं विष्णू चाटेनं सुदर्शन घुलेला झापलं. आपलं जीवन देखील कुत्र्यासारखं झालंय, तू तुझी इज्जत घातलीस पण आमचीही घालवतोस असं विष्णू चाटेंनी घुलेला म्हटलं. तर आम्ही सरपंचाला उद्या उचलून नेतो आणि त्याच्यावर बलात्काराचा गुन्हा नोंदवतो असं सुदर्शन घुलेनं विष्णू चाटेनं उत्तर दिलं. तुला काय करायचं ते कर, नाहीतर गावाकडे पाखरं पकड, ससे सांभाळायचं काम कर, पण केजला येऊ नको असं म्हणत विष्णू चाटेंनी पुन्हा एकदा सुदर्शन घुलेला झापलं.
की हा त्यांचा प्लॅन होता हे मात्र नक्की आहे. आणि त्याच्यावर मग तो प्लॅन कसा मोडकळीस आला तर गावकरी जे होते मोठ्या प्रमाणामध्ये शोधाशोध करत होते संतोषांना कुठे त्याची, त्यामुळे हा प्लॅन त्यांचा फसला गेलेला आहे.
बरं, ही महिला आणि ह्या आरोपींचा संबंध होता हे तर उघड आहे.
हे तर उघडच आहे ना, ते तर त्यांनी जबाब दिलाय म्हणजे त्यांनी काय असा सहजासहजी नाही दिलेला ना, विचारपूर्वकच दिलेला आहे. आणि त्या जबाबातून असं आलेलं आहे की अं, असा आमचा सगळा प्लॅन होता.
संतोष देशमुखांना एका महिलेच्या प्रकरणात अडकवण्याचा संपूर्ण प्लॅन त्यांच्या हत्येनंतर आखण्यात आला होता. यात पोलिसांचा देखील हात असल्याचा आरोप सुप्रिया सुळेंच्या मस्साजोग दौऱ्यावेळी त्यांच्या कुटुंबियांनी केला होता.
ज्यावेळेस यांनी सांगितलं डेड बॉडी इथे इथे आहे म्हणून, आमच्या गावातल्या आधी जाण्याच्या अगोदर पोलिसांनी तिथे ॲम्ब्युलन्स बोलवली आणि ती ॲम्ब्युलन्स आता केजकडे आणायची ना त्यांनी, कारण की केजमध्ये सरकारी ऑफिस आहे, त्यांनी ती कळंबकडे नेली. आणि ज्यावेळेस त्यांना आता जसे आधीचे गुन्हे त्यांनी लपवले तेच कारण असेल आता पण, कारण की आधीचे असे गुन्हे आहेत ना ते.
बॉडी लपवायची नाही ताई, त्यांना बॉडी लपवायची नव्हती, बॉडी लपवायची नव्हती, त्यांना दुसरं त्याला वळण द्यायचं होतं. तिथं त्यांचे लय मोठे ट्रॅक आहेत, न सांगायसारखे ट्रॅक आहेत त्यांचे.
कळंबला त्यांनी एक लेडीज तयार केली, त्या लेडीजच्या घरी नेऊन त्याला टाकायचं होतं आणि त्याला वेगळं स्वरूप देऊन हे प्रकरण वेगळ्या ट्रॅक
हा, टाकायचं, दाबायचं,
त्यांचा प्रयत्न असा होता की एक बाई यांनी तयार ठेवली होती, त्या बाईच्या मागे हा म्हणजे यांचे बंधू लागले संतोष, तिथपर्यंत पोहोचले आणि तिथे मग ते असं असं झालं ना, असं झालं,
बरोबर आहे. हा, आणि असं असं पूर्ण गावाल्यांना मारून टाकून दिलं.
असा त्यांचा प्लॅन होता, पण तो तो अनसक्सेसफुल झाला. तो नाही
कारण त्यांच्या गाडीमागे
ते सक्सेस नाही व्हायचं कारण.
आणि गावातली पोरं होती.
गावातल्या गाड्या असल्यामुळे त्यांना गाडी रिटर्न घ्यावं लागली.
Santosh Deshmukh हत्या प्रकरणात दिवसेंदिवस मोठे खुलासे होत आहेत. संतोष देशमुखांना खोट्या गुन्ह्यात अडकवण्यासाठी कशा प्रकारे कट रचण्यात आला होता हे देखील समोर आलंय. मात्र हा संपूर्ण कट मस्साजोगमधील गावकऱ्यांनी उधळून लावलाय. ब्युरो रिपोर्ट, Zee चोवीस तास.